श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा अक्षय तृतीयेचा जो सण आहे तर तो 10 मेला आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. तर अक्षय तृतीयेचा पवित्र सण दरवर्षी वैशाख महिन्यात साजरा केला जातो. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी अक्षय तृतीया किंवा आखाज तीज म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या चांगल्या कर्माचे नेहमीच फळ हे आपल्याला मिळत असते. त्याचमुळे या दिवशी केलेल्या पापांचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. हिंदू भक्तांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक घरे, दुकाने, वाहने, सोने, चांदी, दागिने खरेदी करत असतात. हिंदू भाविक देवतांची प्रार्थना करून आणि धार्मिक विधी आणि धर्मदाय उपक्रम करून हा सण साजरा करत असतात. या दिवशी आपण आपल्या पितरांचं सुद्धा स्मरण करत असतो. तर आता अक्षय तृतीयाची तिथी कधी लागणार आहे बघा. अक्षय तृतीयाची तिथी जी आहे ती 10 मेला पहाटे 4:17 सुरू होईल. तर ती 11 मेला म्हणजेच शनिवारी पहाटे 2:50 असणार आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 5:35 ते दुपारी 12:48 असणार आहे. या दिवशी बघा रवियोग सुद्धा तयार होत आहे आणि काही वस्तू खरेदी करायची असेल तुम्हाला तर 5:35 ते 12:30 तुम्ही वस्तू आपल्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता. अक्षय तृतीयाला अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण घरामध्ये काही खरेदी करून आणलं तर त्याचं अक्षय पुण्य हे आपल्याला मिळत असतं. मग असं म्हणतात जर आपण सोनं घरामध्ये खरेदी करून आणलं तर वर्षभर आपल्याकडे सोनं हे येत जातं. अक्षय तृतीयेलाच भगवान विष्णूंनी परशुरामाचा अवतार घेतला होता आणि हा त्यांचा 6वा अवतार होता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असतात बघा, त्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण ते आपले प्रयत्न यशस्वी ठरत नाही. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणताही केलेला उपाय, कोणतेही केलेलं जे काही काम आहे तर ते आपल्याला अक्षय पुण्य देत असतं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सोने चांदी खरेदी करून आणायचं नाही आहे, तर आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे.
तर बघा, सोने चांदीला तर अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व असतं, पण प्रत्येकाची परिस्थिती नसते की आपण सोने चांदी खरेदी करून आणू शकतो. तर आपल्याला काय उपाय करायचा आहे तर ते बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे कधी, तर तुम्हाला जो 5:30 ते 12:30चा हा जो काळ सांगितलेला आहे तर हा जो काळ आहे ह्या काळामध्ये जर तुम्ही उपाय केला तर अगदी यशस्वीरित्या तो पार पडेल. पण जर तुम्हाला याचे खूप चांगले रिझल्ट जर पाहिजे असेल तर तुम्ही हा उपाय आता बघा 5:30 ते 6:30 म्हणजे सकाळी 5:30 ते 6:30चा जो काळ असतो त्या कालावधीमध्ये नक्की आवर्जून करा. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्येच करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये जे कमळाचं बीज असतं बघा, तर ते आपल्याला घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. कमळाचं वाळलेलं बी नाही तर कमळाचं जे ओलं बी असतं ज्याच्यापासून कमळ तयार होतं तर ते कमळाचं बीज आपल्याला खरेदी करून आणायचं आहे. आता हे बीज तुम्हाला कुठे मिळेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं बघा, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे बीज मिळून जाईल. आता तुम्हाला असं वाटलं की आता आपल्याला 5:30 ते 6:30च्या दरम्यान आता हा उपाय आपल्याला करायचा आहे, त्यामुळे एवढ्या लवकर तर दुकानं उघडे नसतात. मग त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी जरी तुम्ही हे जे बीज आहे ते घरामध्ये घेऊन आले तरी चालेल. आता उपाय करत असताना काय करायचं आहे बघा, तुम्हाला हे जे बीज आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. अगोदर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. हे जे बीज आहे प्लेटमध्ये ठेवायचं, दुधाने, पाण्याने किंवा पंचामृतने त्या जे बी आहे तर त्याच्यावरती कमलात्मक मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला हे जे बीज आहे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. मध्ये जे 4 डॉट असतात ते द्यायचे, कडेच्या ज्या चार रेषा असतात तर त्यासुद्धा द्यायच्या. त्यावरती मुठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. तांदूळ हे अख्खे सगट अखंड असावेत, तुटलेले फुटलेले नसावे किंवा अगोदर एखाद्या उपायामध्ये यूज केलेले आहेत तर ते सुद्धा नसावे. अख्खे नवीन सगट तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. त्यावरती एक लाल कलरचा कपडा ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला हे जे बीज आहे तर ते ठेवायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला 2 वस्तू अजून ठेवायच्या आहेत. ते म्हणजे एक तुम्हाला तुळशीची जी वाळलेली काडी असते, तुळस ही सर्वांनाच प्रिय असते, भगवान विष्णूंना तुळस तर अतिशय प्रिय आहे आणि या दिवशी शक्यतो करून भगवान विष्णूंचंच पूजन केलं जातं. तर तुळशीची वाळलेली काडी तुम्हाला तिथे ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत 7 ज्या काळ्या मिरी असतात बघा, तर त्या काळ्या मिरी 7 तुम्हाला ठेवायच्या आहेत.
त्यानंतर तुम्हाला यावरती गंध फुलं अक्षदा व्हायचे आहेत. गंध फुलं अक्षदा वाहिले की त्यानंतर तुम्हाला याची पोटली बांधायची आहे. पोटली बांधली की त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे एकदा, आणि एकदा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर या दोन सेवेंनी ती पोटली आपल्याला अभिमंत्रित करायची आहे. पोटली अभिमंत्रित झाली की त्यानंतर आपल्या घरामध्ये जे आपण पूजा करत असताना म्हणजेच हा उपाय करत असताना जे धूप लावलेला आहे त्या धूपचा जो सुवास आहे तर त्या पोटलीला आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर एक अर्धा तासासाठी एक तासासाठी ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जी भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती असते तर तिथे ठेवायची आहे. आता पोटली ठेवल्यानंतर प्रथम तुम्हाला त्या पोटलीला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर माता लक्ष्मीला घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या अडचणी सर्व सांगायच्या आहेत की माझ्या घरामध्ये नेहमी धनधान्य सुख समृद्धी याची भरभराट राहू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्या घरातला जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला म्हणजे आपल्या घरातल्या जी आपला मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या आतल्या साईडला उजव्या बाजूला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर जे प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवलेले आहे तर त्याचं काय करायचं, तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. ही पोटली वर्षभर तुम्हाला तिथेच बांधून ठेवायची आहे. आता ह्या पोटलीला तुम्हाला महिन्यातून एकदा धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. कारण का आपण त्यावरती ज्या काही सेवा केलेल्या असतात तर त्याची पावर जी आहे तर ती नेहमी कमी होत जाते. त्यामुळे महिन्यातून एकदा ती पोटली तुम्हाला त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. सुतक पिरियडचे हात त्या पोटलीला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्कीच करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. वर्षानंतर तुम्ही पोटली पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि परत पुढच्या अक्षय तृतीयेला तुम्हाला ती पोटली नवीन बनवायची आहे. तर नक्की करा, खूप छान फायदे होतील. घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. चालेल सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.